नमस्कार, मी ॲडव्होकेट तन्मय पाटील. आपल्या सर्वांना ज्ञात आहे की येत्या 22 ऑगस्ट 2025 रोजी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण बोर्डाने JSWचे प्रस्तावित फेज 3 प्रकल्पासंदर्भात जनसुनावणी आयोजित केलेली आहे. ही जनसुनावणीची आज वेळ का आलेली आहे? कारण मुळातच हा प्रस्तावित फेज 3चा जो प्रकल्प आहे हा प्रदूषण निर्माण करणारा प्रकल्प आहे. या प्रकल्पाचा जर विचार केला तर आज महाराष्ट्राच्या किंवा भारताच्या ज्या प्रदूषणाची जी स्थिती आहे त्याच्यापेक्षा भयावह अशी स्थिती पेणमध्ये निर्माण झालेली आहे. ही स्थिती जर आपल्याला थांबवायची असेल तर आपल्यासारख्या समाजामध्ये असलेल्या सुज्ञ नागरिकांनी बाहेर पडून ह्या संदर्भात हरकती नोंदवणं गरजेचं आहे. आणि ह्यासाठी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण बोर्डाने आपल्यासारख्या जनसामान्य लोकांच्या हरकती मागवलेल्या आहेत. तर ह्या हरकती जास्तीत जास्त जाण्यासाठी आपण नागरिकांनी प्रयत्न केले पाहिजे आणि ह्या सुनावणीसाठी उपस्थित राहण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. याचं कारण असं आहे की ही JSW company जेव्हा आपल्या पेणमध्ये आली किंवा ह्या कंपनीचं जेव्हा कार्य आपल्या पेणमध्ये सुरुवात झाली त्यावेळी आपल्या पेणकरांना वाटलं की आमच्या पेणमध्ये आता एक नवीन रोजगाराचं साधन निर्माण होईल. त्यासाठी आपण आपल्या जमिनी दिल्या, पण ते जमिनी दिल्यानंतर JSW company हा त्यांचा प्रदूषणाचा विळखाच वाढवत चाललेली आहे. स्थानिकांचा विचार न करता आज स्थानिकांना रोजगार न देता बाहेरच्या लोकांना रोजगाराचं साधन निर्माण करून देत आहे, पण स्थानिकांच्या रोजगाराबद्दल JSW company काही बोलायला मागत नाही आहे. आणि त्या संदर्भात आपण JSWला विचारणा केली असता किंवा नेत्यांना विचारणा केली असता त्याच्यातनं काहीही निष्पन्न होत नाही. आज जर आपल्याला नोकऱ्या मिळणार नसतील, रोजगार मिळणार नसेल तरीसुद्धा आपण ह्या प्रदूषणामध्ये राहून प्रदूषण सहन करणार असू तर आपल्यासारखे मूर्ख आपणच ठरू. आज आपण बघितलं तर फक्त स्थानिकांच्या जमिनी जाणं हाच प्रश्न आहे का? तर नाही. ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी आजही आहेत त्या जमिनी नापीक झालेल्या आहेत. त्या जमिनींमध्ये आज पाणी घुसलेलं आहे. त्या जमिनीमध्ये आज वेस्ट स्लॅग जो JSWचा आहे तोच टाकला जातोय. त्याचं षडयंत्र आज इथे रचलं जातंय जेणेकरून इथल्या जमिनी नापीक केल्या जातील. त्याचबरोबर खाडीमध्ये गरम पाणी असेल, प्रदूषित पाणी असेल, केमिकलयुक्त पाणी असेल, हे सोडून आज खाडीमध्ये ते जी मच्छी आहे ती पळवली जाते. आज मासेमारीचा व्यवसाय यामुळे कुठेतरी संकटात आलेला आहे. या सगळ्या संकटांचा विचार करता आज समाजाने जन आंदोलन उभं करण्याची गरज आहे. आज जर हा प्रदूषणाचा विळखा असाच वाढत गेला तर भविष्यात आपल्या येणाऱ्या पिढीला याचा किती तोटा होऊ शकतो. आज आपण विचार केला तर सामान्यतः सामान्य माणूस काय विचार करतो की आपल्या मुलांना भविष्यात कुठलीही प्रकारचा त्रास झाला नाही पाहिजे, त्यांच्यासाठी कुठली तरी भविष्यात तरतूद करून ठेवली पाहिजे. मग तो त्याच्या सोयीनुसार त्याला जमेल त्या पद्धतीने त्याला घर घेणं असेल, त्याला जमीन घेणं असेल किंवा अन्य कुठली प्रॉपर्टी जमा करणं असेल, ते सगळं करून ठेवतो, कारण त्यांच्या मुलांचं भवितव्य, भविष्य. आज कुठेतरी भविष्याचा जर विचार केला तर भविष्यात कदाचित आपल्याकडे प्रॉपर्टी असेल पण आरोग्यच नसेल आणि ही परिस्थिती जर आपल्यावरती ओढावली तर भयानक स्थिती संपूर्ण पेणची, पेण तालुक्याची आणि रायगड जिल्ह्याची असणार आहे. ही परिस्थिती जर आपल्याला कुठे थांबवायची असेल तर आपल्याला ह्या संदर्भात महाराष्ट्र प्रदूषण बोर्डाने जे फेज 3 संदर्भात ज्या हरकती मागवल्या आहेत ह्या जास्तीत जास्त हरकती महाराष्ट्र प्रदूषण बोर्डाकडे गेल्या पाहिजे आणि या हरकतींवरती 22 तारखेला होणाऱ्या जनसुनावणीमध्ये सुद्धा जास्तीत जास्त लोकांनी उपस्थित राहिलं पाहिजे असं मला वाटतं. मी जनतेला आव्हान करतो की आपण ह्या प्रदूषणाचा व्यापकता समजून, या प्रदूषणाचे प्रादुर्भाव समजून, या प्रदूषणाचा नुकसान समजून, या प्रदूषणाची हानी समजून आपण कुठेतरी जनआंदोलन करणं गरजेचं आहे, जनआंदोलन उभारणं गरजेचं आहे. यासाठी मी जनतेला आव्हान करतो की त्यांनी जास्तीत जास्त हरकती प्रदूषण महामंडळाकडे पोचवाव्यात आणि ह्या 22 तारखेच्या सुनावणीत उपस्थित राहावं.